गेल्या काही वर्षांपासून लॉकडं अनेक विद्यार्थ्यांचा ओढा असल्याचं दिसून येत आहे. नुकत्याच काही मीडिया रिपोर्ट्सनुसार प्रचंड मोठ्या प्रमाणात इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या ज्या पद्धतीनं विद्यार्थी ॲडमिशन्स घेतात त्याच पद्धतीनं लॉसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती ॲडमिशन्स होताना दिसत आहेत. याच्यामध्ये फक्त कॉलेज स्टुडंट पुढे लॉ करत नाही आहेत, तर अनेक रिटायर, अनेक गृहिणी देखील याच्यामध्ये येताना दिसत आहेत. नेमका हा ट्रेंड कशा पद्धतीनं सुरू आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. यासाठी आपल्यासोबत डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या नवलमल फिरोदिया या कॉलेजच्या विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या सुनीता आढाव मॅडम आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. मॅडम, हे जे मीडिया रिपोर्ट्स काही आलेले आहेत तर हे खरे आहेत का आणि नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
हो सर, कारण काय मागच्या एक 6-7 वर्षापासनं विद्यार्थ्यांची संख्या तर वाढलीच आहे. म्हणजे ऑलमोस्ट 51,000 अर्ज असतात आणि 14,000 जागा असतात विद्यार्थ्यांसाठी. म्हणजे सगळ्या जे आहेत 14 विद्यापीठं महाराष्ट्रातली जी आहेत त्याच्यामध्ये सगळे जे येणारे आहेत ते आपले महाराष्ट्र CET admission process through येतात. ह्याचा जर आपण ट्रेंड पाहिला तर याच्यामध्ये एक 6-7 वर्षापासनं येणाऱ्या जो विद्यार्थ्यांची संख्या आहे ती खूप जास्त आहे. नुसती विद्यार्थ्यांची संख्या जास्त नाही आहे, तर याच्यामध्ये येणारा जो रिटायरमेंट जो क्लास आहे किंवा एज होणारे जे आहेत किंवा गृहिणी पण जे आहेत त्याही लॉला ॲडमिशन घेत आहेत, हे असं आपल्याला दिसून येत आहे सर.
आपल्या कॉलेजचा कशा पद्धतीनं कोटा आहे किंवा आपण 2015 प्रमाणे आपण कशा पद्धतीनं वाटचाल करतोय कायद्यानुसार?
हो सर, काय 2015चा जो ॲक्ट आहे त्याच्यानुसार काय झालं की 2016ला ही महाराष्ट्र शासनाने CET लागू केलेली आहे सर. आणि as far as quota is concern, म्हणजे कोटा आणि आरक्षणचा जो विषय आहे तो आपल्याला संपूर्ण कोटा म्हणजे कोट्याच्या आधीपासूनच जो परीक्षा जी आहे, एंट्रन्स टेस्ट जी आहे ती CETच कंडक्ट करते. त्याच्यानंतर ॲडमिशन देखील आपलं CETच कंप्लीट आपल्याला देते. ते ॲडमिशन अलॉट करत असताना देखील म्हणजे SCला किती आरक्षण असावं, STला किती, महाराष्ट्र शासनाने दिलेले ते सगळे रूल्स फॉलो केले, सगळे नियमांचं पालन केलेलं असतं.
सर्व नियमांचं आपण पालन करतो.
फक्त उरतो तो 15% जो मॅनेजमेंटचा कोटा असतो तो आपला वापरू शकतो, त्याच्यामध्येही आपल्याला मेरिट लावावं लागतं आणि त्याच्यामध्ये बरेच वेळ आपण आरक्षण सगळं फॉलो करण्याचा आपला प्रयत्न असतो सर.
सध्या किती स्टुडंट आहेत आपल्याकडे काय?
आता सध्याला बाय CET through आलेला आपली जी पहिल्या वर्षाची जी संख्या असते ती 540 आहे सर. आणि टोटल कॉलेजची जर पाहिली first year, second year, third year आणि इकडं 3 इयर्सचे कोर्सची आहे, प्लस आपल्याकडं LLM आहे, डिप्लोमा आहे, PhD research आहे, 2200 आपल्याकडं टोटल विद्यार्थी संख्या आहे आजच्या तारखेला.
बरं, आता याच्यामध्ये जर मी जसं आपला सुरुवात जो जसा विषय आला की रिटायरमेंट नंतरचे खूप सगळे विद्यार्थी तुमच्याकडे येत आहेत, तर त्याचं त्यांच्या असं आपल्याकडे आत्ता किती आहेत अशा पद्धतीचे विद्यार्थी आणि हे का येत आहेत ते पण सांगा.
हो. सर, आता मी मागच्या 3 वर्षापासून इथं विधी महाविद्यालय डेक्कन एज्युकेशन सोसायटी नवलमल फिरोदियामध्ये मागच्या 3 वर्षापासून प्राचार्य म्हणून काम पाहते सर. त्याच्या आधी पण मी मॉडर्नला 10 वर्ष प्रिन्सिपल म्हणूनच काम केलेलं आहे.
तर याच्यामध्ये एक प्रामुख्याने जी जाणवले की ती आपल्याकडं रिटायर होणारी जी लोकं आहेत ती जास्त प्रमाणात येत आहेत. जसं यावर्षी जर आपण पाहिलं की तीन विद्यार्थी आमच्याकडे इथे आहेत, त्याच्यात एक already he was serving as a deputy collector, तरी ते आपल्याकडं रिटायरमेंटनंतर त्यांनी ॲडमिशन घेतलेली आहे.
बरं.
ते ऑलरेडी प्रॅक्टिस करू इच्छितात आणि छोट्या मोठ्या गोष्टींसाठी जे लॉ लागतो आपल्याला प्रत्येक वेळेला किंवा काही गोष्टीत फसवणूक झालेली असते. जसं दुसरा विद्यार्थी आहे की त्याला स्वतःला काही त्याचं प्रॉब्लेम झाले लॉमुळे, योग्य तो न्याय नाही त्याला मिळालेला, म्हणून त्याला तो लॉ शिकायचा आहे.
अच्छा.
आणि तिसरे जे आहेत की त्यांची इच्छा आहे की मी माझ्या उभं आयुष्यभर जी मी माझे 60 वर्षाची सर्व्हिस होती गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये किंवा 58 जे काही त्याची सर्व्हिस होती, त्याच्यानंतर देखील मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, समाजातल्या लोकांना न्याय मिळवून द्यायचा आहे.
ओके.
त्याच्यासाठी लॉ प्रेफर करणारी खूप लोकं आहेत. तसंच गृहिणींचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. काही वेळेला असं होतं की त्यांच्यावर काही अन्याय झालेले असतात, त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणावर तरी अन्याय झालेले असतात, त्यांना प्रॉपर्टीचं काही नसतं मिळालं किंवा त्यांना सासरकडनं काही छळ झालेला असतो. अशा वेळेस गृहिणींची संख्या इथं जास्त आहे सर.
म्हणजे स्वतः न्याय मिळवण्यासाठी सुद्धा.
खूप लोक धडपड त्यांची आहे.
बरं. आता हे जे सगळं सुरू आहे तर याच्यामध्ये नवीन जे फ्रेशर्स विद्यार्थी जे आहेत तर त्यांचं या कायद्याकडं किंवा एकंदरीत न्यायव्यवस्था ह्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
सर, आता जो विद्यार्थी ग्रुप जो आलेला आहे त्यांना असं वाटतं की आम्हाला पटकन स्पीडी जस्टिस मिळाला, कारण एक काळ होता की बाबा आज आपण केस फाईल केली की ती 20 वर्षानंतर त्याचा निकाल लागायचा, असं आपणही ऐकले पाहिलेलं आहे. पण आताचे जे विद्यार्थी आहेत ते व्हेरी स्मार्ट, फास्ट आहेत.
बरं.
त्यांना गुगलच्या एका क्लिकवर सगळ्या केस लॉस मिळत आहेत, त्यांना पुस्तकं शोधायची गरज नाही आहेत.
बरं.
रादर काही विद्यार्थी आहेत की पटकन की बाबा याचा निकाल कसा असावा आणि तो किती लवकर मिळावा, म्हणजे justice should be delivered fast, कारण justice delayed is a justice denied.
बरं.
त्यामुळं लवकर लवकर न्याय कसा मिळेल आणि लोकांचा वेळही कसा वाचेल, म्हणजे किंबहुना लोक ऑनलाईनसुद्धा खूप प्रेफर करायला लागलेत जायला, की इथनं मुंबईला जाण्यापेक्षा जर कॉन्फरन्सिंग कोर्टमध्ये होत असेल तर why not go for that.
ओके. तुम्ही सुरुवातीला सांगितलं की प्रत्येकाचे काहीतरी असे विषय आहेत की कोणाला स्वतःला न्याय मिळवायचा आहे, कोणाला समाजाला न्याय मिळवून द्यायचा आहे. मात्र ॲज प्रोफेशनली जर याच्याकडे बघितलं, करिअर अपॉर्च्युनिटी या माध्यमातून कशा तयार होत आहेत. हल्लीच्या काळामध्ये तर आपण बघतोय की आता कामगार कायदे असू द्यात किंवा फॅमिली मॅटर्स वाढलेले आहेत, शिवाय देशांतर्गत विदेशात सुद्धा काही कायद्याच्या लढाई सुरू असतात.
हो.
तर या निमित्तानं कशा पद्धतीनं अपॉर्च्युनिटीज नवीन क्रिएट कशा होतात?
सर, आता पूर्वी जर आपण पाहिलं तर मुलं जी लॉ व्हायची 3 इयर पॅटर्नमध्ये होती किंवा 5 इयर पॅटर्नमध्ये होती, तर त्यांना फार कमी ऑप्शन्स अवेलेबल होते. जसं की त्यांनी फक्त कोर्टात जायचं, प्रॅक्टिस करायची किंवा काही नाही झालं तर टीचर बनायचं, असा एखाद 2-3 ऑप्शन्स त्यांना अवेलेबल होते. पण तुम्ही जर का आता 2025मध्ये जर पाहिलं तर इतके ऑप्शन्स विद्यार्थ्यांना निर्माण झालेले आहेत. विद्यार्थ्यांना म्हणजे सगळ्यांनाच तो इतका ऑप्शन आहे. मग तो मीडिएशन असेल, आर्बिट्रेशन सेंटर्सद्वारे असतील, म्हणजे त्यांना त्यांची जो स्किल्स आहेत तिथं वापरायला मिळतात. आणि कोर्टामध्ये जाऊन खूप वेळ घालण्यापेक्षा विद्यार्थी प्रेफर करतात की आम्ही मीडिएशनला जातो, आम्ही आर्बिट्रेशनला जातो, किंवा लॉ फर्म्समध्ये देखील त्यांना ही ऑपॉर्च्युनिटी, संधीज उपलब्ध आहेत. मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन्समध्ये कंपल्सरी ॲडव्होकेट लागतो, कंप्लायन्समध्ये ॲडव्होकेट लागलेला असतो. म्हणजे सातत्याने हा प्रवास जो आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये लॉ हे लागतो आणि त्यासाठी संधी देखील लोकांना खूप आता उपलब्ध झालेल्या आहेत.
आता सायबरच्या केसेस खूप वाढलेल्या आहेत, तर त्या रिगार्डिंग काय सांगाल?
हो. आता बरेचसे विद्यार्थी आहेत सर की ज्यांनी सायबर लॉसचे डिप्लोमा केलेले आहेत, त्यांनी सायबर लॉसची बरीचशी प्रॅक्टिस करत आहेत. कमिशनर ऑफिसला देखील काही विद्यार्थी तिथे जाऊन मदत करतात, कारण जेवढी टेक्नॉलॉजी हाय आलेली आहे तसंच विद्यार्थ्यांनाही कळतं की आता काय बाबा हॅक होतंय, काय होत नाही. त्यामुळं सायबर क्राईम आणि सायबर इन्व्हेस्टिगेशन तो देखील एक खूप मोठा असा चॅलेंजिंग विषय झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना खूप फ्युचर पण असणार आहे सर. तो सायबर असेल, IPR असेल, नवीन जे आता कालचे जे लेबर कोड झालेले आहेत सर, चारही लेबर कोड झालेले आहेत, त्याचे रूल अर्थात यायचे आहेत सर अजून, आणि त्याच्यामुळे जुने कायदे लेबर्सचे होते ते सगळे रिपील झालेले आहेत आणि याच्यामध्ये देखील चॅलेंजेस आहेत. कंप्लायन्स इंडस्ट्री आहे, ती एक देखील खूप मोठी पॅरलर चालू असते, ज्याची आपल्याला खरं कल्पना नसते की एखादी इंडस्ट्री फंक्शन करत असताना त्या लेबर्सचं कसं त्यांना वागणूक द्यावी, त्यांचा पगार केव्हा करावा, कोणती कंडिशन्स असावेत, ह्या भरपूर कंप्लायन्सच्या गोष्टी असतात.
आता तुम्ही जसं सांगितलं की रिटायरमेंटनंतर काही जण ॲडमिशन घेतात, काही गृहिणी ॲडमिशन घेत आहेत. मात्र जर अजून जर क्लास बघायचा गेलं आपण, बायफर्गेशन जर करायचंच गेलं तर ग्रामीण भागात याचा कशा याकडं सगळे कसे पाहतायत, शहरी भागातून, ग्रामीण भागातून किंवा असं काही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं तुम्हाला काही सांगता येऊ शकतं का?
मला एक असे जाणवलेली गोष्ट अशी आहे की सर, गृहिणी येतात म्हणजे इथे शहरापेक्षा, म्हणजे माझा जो अनुभव आहे आणि म्हणजे काही विद्यार्थिनी खूप अशा क्लोजमध्ये आहेत की त्या ग्रामीण भागातनं आलेल्या आहेत, त्यांच्यावर काही अन्याय झालेले असतील, फॅमिलीमधनं असतील, त्याच्यामुळं ग्रामीण भागातनं येणारा क्राऊड पण तितकाच महत्त्वाचा, किंबहुना आपल्यापेक्षा त्यांना शिकण्याची जास्त हौस आहे असं म्हणायला येईल.
ओके ओके.
बरेच आपल्याकडचे विद्यार्थी बाबा मला डिग्री मिळाली असं झालं, पण तिकडचे जे येणारे असतात की बाबा याच्यात काय दिलंय, हा कायदा मला कसा फायद्याचा होईल, याच्यातनं मी काय टेकावे माझ्यासाठी असेल, ह्याची त्यांची धडपड असते. ग्रामीण भागातनं येणारा क्राऊड हा मॉडर्नमध्ये होते, इथे होते, तरी हा थोडा 1% तरी जास्तच आहे सर.
आता ह्या सगळ्याच्या नंतर असं येतं की ज्यावेळेस हे प्रॅक्टिस वगैरे करतात तर न्याय मिळवून देणं किंवा न्याय वेळेत मिळणं हे पण अत्यंत महत्त्वाचं असतं. तर आपल्या आत्ता जे सध्याची न्यायपालिका आहे, ज्या पद्धतीनं न्यायदानाचं काम सुरू आहे, तर त्याच्यामध्ये अनेकदा उशीर लागतो.
हां.
तर या सगळ्याकडं तुम्ही कसं बघताय, कारण महत्त्वाच्या पदावरती आहात तुम्ही?
सर, आता आम्ही जे आमचे विद्यार्थी जे पासआउट होतात, प्रश्न तसा कठीण आहे, कारण लॉला अशा टेक्निकॅलिटीज दिलेल्या असतात की तो इतक्या दिवसात चालावा किंवा एव्हिडन्स असेल तर एव्हिडन्स मिळावा सगळं. पण तरी पण कायद्यात सुद्धा भरपूर तरतुदी आलेल्या आहेत की तो 30 दिवसात निकाल लागावा, 60 दिवसात निकाल. पण आमचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे हे कॉलेज असेल किंवा दुसऱ्याही कॉलेजमध्ये प्राध्यापकही जे काही शिकवत असतील, आम्ही आमच्या मुलांमध्ये तो इतका मॉरल्स रुजवण्याचा प्रयत्न असतो की बाळांनो, की तुम्ही हे खूप वर्षानुवर्ष खेळत बसू नका, की लोकांना तुम्ही न्याय मिळवून देण्याचं काम लवकरात लवकर, किंवा कारण न्याय हा लवकरच मिळाला पाहिजे, न्याय हा अगदी खूप उशीर मिळण्यात काही नाही. तर आम्ही मुलांना बेसिकली अशाच पद्धतीने त्यांची मानसिकता तरी घडवतोय. आणि आपले बरेच विद्यार्थी सर ज्युडिशरीमध्ये पण गेलेले आहेत, बरेच विद्यार्थी प्रॅक्टिसमध्ये आहे. सो मी आता जो पाहते कमीत कमी 20-30% तरी असं झालं आहे की तो पिरियड आता खूप कमी झाला आहे. ती लथार्जी जी होती ती बरीच कमी झालेली आहे. म्हणजे जास्त तो टक्केवारी असेल, पण माझ्या विद्यार्थी जोपर्यंत आहेत तोपर्यंत मी नक्की सांगेल की ते are winding up the process fast आणि लवकरात लवकर करण्याचा त्यांचा हे असतो सर.
आता अनेक हौशी विद्यार्थी ॲडमिशन घेत आहेत. आता जसं तुम्ही सांगितलं की ट्रेंडच असा आहे की आता ॲडमिशन्स वाढत चाललेले आहेत.
हां.
ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा आता ज्यांनी नवीन ॲडमिशन घेतलं आहे, अशा विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं सर, लॉ हा खरं म्हणजे आवड म्हणून पण करायला तर पाहिजेच आहे. लॉ हा सगळ्यांना गव्हर्निंग आहे, त्याच्यासाठी तो अगदीच पाहिजेल आहे. म्हणजे इंजिनिअरिंगपेक्षा किंवा मेडिकल म्हणजे मी असं त्यांना कमी हे करते असं नाही आहे, पण लॉ हा जो आहे तो म्हणजे तुमच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत प्रत्येक लॉ हा तुम्हाला गव्हर्न करतो. मग साधा तुम्ही डिझेबल्ड असाल तरी तुम्हाला लॉच असणार आहे, कायदा तुम्हाला गव्हर्न करणार आहे.
बरोबर.
तुमच्या घरात जर कोणाचा जन्म झाला तर गव्हर्नमेंट सेज की रजिस्टर the birth, death झाली असेल तर डेथ सर्टिफिकेटशिवाय काम चालत नाही आहे. म्हणजे कुणाला पर्सनली लग्नाचा मॅटर असेल, त्याला लवकर लग्न करायचं असेल तरी शासन म्हणतं की नाही, तू 18 वर्ष कंप्लीट कर, मुलाला सांगतात तू 21 वर्ष कंप्लीट कर.
बरोबर.
तर लॉ ही अशी गोष्ट आहे, विधी अशी गोष्ट आहे की म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये लॉ आहे. म्हणजे साधं टूथपेस्ट घेतलं तरी त्याला तो लॉ गव्हर्निंग आहे.
बरोबर.
म्हणजे एनिथिंग you have it आणि there is a law. तर म्हणून यासाठी मला असं वाटतं की लॉ महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा आहे,
विद्यार्थ्यांनी याच्या ॲडमिशन घेताना या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत.
घ्यायलाच पाहिजे. आणि नुसतं त्यांनी शिकवूनपेक्षाही आपण त्याचा कसा समाजामध्ये इम्प्लिमेंट करू याचं देखील त्यांनी भान ठेवलं पाहिजे असं मला वाटतं सर.
धन्यवाद मॅडम, अतिशय महत्त्वाचा वेळ तुम्ही दिलात. तर या होत्या आढाव मॅडम. त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये कशा पद्धतीनं लॉचं शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांचा कल दिसून येतो हे त्यांनी सांगितले आणि विद्यार्थ्यांनी देखील ॲडमिशन घेताना काय काळजी घ्यायला पाहिजे हे देखील त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितले. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.